Hi guys, welcome to my blog. ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. या ब्लॉगमध्ये तुम्ही बाबुलनाथ टेम्पल बघणार आहात आणि म्हातारीचा बूट पण दाखवतो तुम्हाला. तर पुढच्या शॉर्टमध्ये बघूया.
हे बघा गाईज, इथं मस्त ब्रिज आहे.
बाबुलनाथ टेम्पलला आतमध्ये शूटिंग काढू देतील की नाही ते माहिती नाही मला. आम्ही आलोय बाबुलनाथ टेम्पलच्या वरी. इथं लिफ्टसाठी एक एक रुपया घेतात. चला आपण ते पावती घ्यायचीच आहे तुम्हाला.
1 रुपयाची पावती.
हां.
बोल ना तू.
चला चल ना, बोल ना पुढं. तू काहून बोललास?
आधी सांगतो. माझा आवाज येणार नाही, मी लांब आहे थोडा.
देवी देवतांचे फोटो आहेत तिथं अशा प्रकारे. अशा प्रकारे आपण बाबुलनाथ टेम्पल बघितलं आहे. आपण जाऊया म्हातारीचा बूट बघायला. चला.
बघू शकता गाईज, किती सुंदर नजारा आहे मुंबई आमची. आज बघताना त्याच्यातून पार्कमध्ये आलोय आम्ही. पण नाही दोन शब्द बोलले या पार्क बद्दल,
या पार्कचं महत्व आहे की इथं वेगवेगळ्या प्रकारची झाडं आणि हा
मोठ्याने बोल ना.
अच्छा, या पार्कचं व्यक्तिमत्व म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची झाडं आणि पक्षी. इथं पाहू शकतात, तुम्हाला आवाज येत असेल आणि थोडेसे पक्षी दिसत असतील की नाही ते माहीत नाही आम्हाला.
वरी पण जाऊन नजारा दाखवतो तुम्हाला. मस्त असा बीचचा नजारा आहे इथे. त्या कचरा टाकू नका.
जो लाइट का पॉइंट करके बोला था कि हाँ देख लाइट चालू.
गार्डनला आलेलो आहे. समोरच म्हातारीचा बूट आहे. कसं वाटतंय पुण्यात?
ठीक ठीक, लहानपणी पाहिला होता तसा
लहानपणाची लाईन आता नाही.
आता जरा वेगळा आहे त्याच्यापेक्षा.
म्हातारीचा बूट आहे गाईज, बघू शकता तुम्ही. माझा आवाज ऐकू येतोय का तुम्हाला? कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याच जोशमध्ये भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.